नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 25 फेब्रुवारी 2025. आज तुरीच्या दरात पुन्हा मोठे बदल पाहायला मिळत आहेत. पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6720 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7195 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7050 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुसद. आवक आलेली आहे 475 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6920 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7195 रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7085 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7111 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7160 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7630 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7630 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7580 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7600 रुपये.